नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. 21 डिग्र्या लावलेले व्हिजिटिंग कार्ड ठेकेदारांना देणारा जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा उपअभियंता प्रवीण मोरे अखेर लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. प्रवीण पंढरीनाथ मोरे, वय वर्ष 41, हा रायगड जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा उपअभियंता लाचेचा पहिला हप्ता रुपये 10,000 घेतल्याने लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस उपअधीक्षक शशिकांत पाडावे, अलिबाग यांनी त्याला रंगेहात पकडले. मोरे यांच्याविरुद्ध रीतसर गुन्हा नोंदवला आहे. मोरे यांनी मौजे भावे बौद्धवाडी वडवली, तालुका श्रीवर्धन येथील महिला मंडळाचे समाजघर बांधकाम रुपये 7 लक्ष केले होते. सर्व बिलापोटी एकूण रक्कम 13,000 रुपये रकमेची लाचेची मागणी मोरे करीत असत. त्याबाबतची तक्रार संबंधितांनी दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी केली होती. उपअभियंता वर्ग 1 डॉक्टर प्रवीण पंढरीनाथ मोरे हे लाच घेण्याबाबतीत अतिशय चोख होते. मी किमान 20 ते 21 डिग्र्या घेतलेला अधिकारी आहे. विदर्भ नागपूर भागातील आहे. पैसे रोख दिल्याशिवाय तडजोड नाही, असे मोरे नेहमी ठेकेदारांना स्पष्ट सांगत, त्यांच्यावर दबाव आणत असत. तर अनेक कामे अर्धवट करून रक्कम ठेकेदार आणि मोरे हडप करत असत. रायगड लाचलुचपत प्रतिबंध विभागाने मोरे यांच्याकडील स्थावर आणि जंगम संपत्तीची चौकशी करणे आवश्यक आहे. शासकीय वेतनाव्यतिरिक्त प्रचंड मोठे घबाड त्यांच्याकडे सापडण्याची शक्यता मोरेला कंटाळून ठेकेदारी व्यवसाय सोडलेल्या काही ठेकेदारांनी वर्तवली आहे. मोरे यांनी संबंधितांकडून जुन्या बाकीसह रक्कम रुपये 13,000ची मागणी केली होती. रुपये 10,000 लाच स्वीकारताना त्यांना काल दिनांक 23 जानेवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंध विभागाने रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंध विभाग पोलीस उपअधीक्षक शशिकांत पाडावे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निशांत धनावडे, पोलीस निरीक्षक संतोष भिसे, सहाय्यक फौजदार विनोद जाधव, पोलीस हवालदार सचिन आटपाटकर यांनी कारवाई केली. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.